Hello everyone, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ मस्त आणि हॅपी असाल. तर परत एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ ना मी संध्याकाळी शूट करते, म्हणजे संध्याकाळचं वेळ, संध्याकाळची वेळ आहे ही. आणि मला बनवायचं होतं तेल जे केसांसाठी मी बनवते, पण त्याआधी ना अनिशा आली आणि झोपेतून उठली आणि बोलली की मला ना भूक लागली आहे मम्मा. तर मग मी तेल वगैरे बनवायचं बाजूलाच ठेवलं, कढई काढून ठेवली जी मला तेल बनवायची होती ती, आणि मग मी तिला शिरा बनवायसाठी घेतला. तुम्ही बघू शकता तेलाचं साहित्य मी काढून ठेवलं ट्रेमध्ये वरती, आणि बॉटल पण आहे. पण ती बोलली मला भूक लागली, तर मग तिच्यासाठी शिरा पहिले बनवायला घेतला. तर पहिला तुपाचा जो डब्बा होता ना, तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप उरलं होतं, म्हणजे अगदी एक दोन चमचे उरलं असेल, पण ते ना खाली येतच नव्हतं. मग मी गॅस चालू केला आणि वरती वितळवला असा डब्बा ठेवला आणि जेवढं निघेल तेवढं निघ काढून घेतलं, बाकीचं दिलं ठेवून आपण. आणि नंतर मग माझ्याकडे दुसरा डब्बा होता तर तो फोडला आणि त्यातलं यूज केलं. आणि हे सगळ्याच लेडीजच्या बाबतीत होस होत असेल, म्हणजे आपण अगदी कोलगेट जरी संपलं तरी त्याला पिळून पिळून बेलण्याने ते पिळून पिळून त्याच्यामधले काढतोच एका ब्रशचं. आणि तसंच तेलाचं, तुपाचं, सगळ्या गोष्टींचं आहे, आपण कोणतीही गोष्ट वायाला जाऊ देत नाही. तर त्याचप्रमाणे तर मी इथे त्याच्यामध्ये रवा वगैरे टाकून घेतला आणि मिक्स करते आता. अनिशाला ना असा पातळ रवाच आवडतो, तर तिला जसा आवडतो तसाच बनवते मी इथं. त्याच्यामध्ये रवा टाकला, थोडं भाजून घेणार, थोडंसं त्याचा कलर चेंज होऊपर्यंत. आणि इथं रवा मी बनवतच होते, तर म्हटलं सगळ्यांसाठीच थोडा थोडा बनवते आणि संध्याकाळची वेळ आहे तर मी सगळ्यांसाठीच बनवते इथं रवा, म्हणजे मला स्वयंपाकाला जरा जरा बरं पडेल, स्वयंपाक जास्त बनवायला नाही लागायचा. थोडंफार डाळ भात किंवा खिचडी लावली तरी होऊन जाईल. तर त्यामुळे मी सगळ्यांसाठीच इथे रवा बनवायला घेतला. तर इथे एका साईडला दूध तापायला ठेवते, म्हणजे रव्यामध्ये गरम गरम दूध टाकलं ना तर ते पटकन शिजेल आणि जास्त कष्ट पण नाही घ्यावे लागायचे त्याला शिजण्यासाठी. तर त्यामुळे मी इथं आता दूध टाकून घेतलं आणि मिक्स करते. थोडंसं घट्ट झालं ना का मी याच्यामध्ये मग साखर ॲड करणार.
आणि तुम्हाला ऐकायला येतच असेल, अनिशाना मी जसं व्हॉईस ओव्हर देते ना, म्हणजे मी जसं बोलते तसंच माझ्या पाठीपाठी तसं बोलते आणि ह्याच्यामुळंच मला पटकन व्हिडिओ असे एडिट करता येत नाहीत, कारण ती माझ्या मागे मागे मी जसं बोलेल ना तसंच बोलत असते. त्यामुळे मला एडिटिंगलाही जास्त टाईम लागतो, तिचा व्हॉईस कट करायला लागतो आणि याचमुळे मला व्हॉईस ओव्हर द्यायलासुद्धा खूप वेळ होतो, कारण ती झोपल्याशिवाय मला व्हॉईस ओव्हर देता येत नाही, कारण ती सारखी बडबड करत असते. हे बघा, तर याचमुळे माझा व्हिडिओ यायला थोडा उशीर होतो, पण ठीक आहे, मी ॲडजस्ट करून ती झोपल्यानंतर मग व्हिडिओ वगैरे एडिट करते आणि मग तो अपलोड करते. तर इथे मला ना थोडेसे त्याच्यामध्ये बदाम वगैरे टाकायचे होते, पण बदाम काढूनच ठेवले नव्हते. मग मी आता या काचेच्या बरणीमध्येच काढून ठेवते, म्हणजे ते पटकन दिसतील आणि खाल्ले जातील. असं वरती नाही ठेवले ना तर ते बरेच दिवस तसेच पडून राहतात. आता थोडेसे असे बारीक कुटून ना खलबत्त्यामध्ये मी त्याच्यामध्ये टाकेल, म्हणजे ते जास्त दाताखाली येणार नाही आणि अनिशा ते पटकन खाईल, नाही तर मग तिला जर दिसले ना तर ती वेगळं वेगळं करते.
चला तर मी शेअर करते तुमच्यासोबत की हे ऑइल कसं बनवायचं, तर स्टेप बाय स्टेप बघूया आणि तुम्हीसुद्धा नक्की करून बघा हे ऑइल. तर चला व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तर तर सगळ्यात पहिले आपण इथे ना हे फुलं, कढीपत्ता आणि हे पानं आहेत तर ते त्याच्यामध्ये टाकून घेऊया. पानं आहेत ना मी पहिले आणल्यानंतर झाडाचे तोडून पुसून घेतलेत. जर तुम्ही सकाळी पानं आणले आणि संध्याकाळी तेल बनवणार असाल तर झाड पानं हे धुवून घ्या आणि म्हणजे ते त्याच्यावरचं पाणी दिवसभर पुसून निथळून जाईल, नाहीतर मग धुवून पुसून पण घेऊ शकता. मी फक्त पुसून घेतलेत कारण मला आता लगेच बनवायचं आहे आणि याच्यावर थोडं जरी तेल असेल ना तर त्यामुळे तेल जास्त दिवस टिकत नाही आणि लगेच खराब होतं. त्यामुळं कोणत्याही गोष्टीवर ना पाणी अजिबात नाही पाहिजे. तर मी आता याच्यामध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते टाकून घेते. कढई तापली होती जास्त म्हणून मी गॅस बंद केला होता. तर आता इथं गॅस स्लो करून पूर्ण ह्या गोष्टी ज्या आहेत ना आपण टाकलेल्या त्या छान मिक्स करून घ्यायच्या.
व्हिडिओमध्ये ना माझा चेहरा दिसत नाही आहे कारण मी बॅक कॅमेराने शूट करत होते. तर पण मेन जी गोष्ट आहे जी तुम्हाला दाखवायची आहे तेल बनवायची तर ती दिसते, त्यामुळे it's okay, मी नाही दिसले तरी चालेल, पुढे मी दिसणारच आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, subscribe नक्की करा.
आता टाकायचं याच्यामध्ये कलौंजी आणि मेथी दाणे.
आणि खरंच हे तेल खूप बेनिफिशियल आहे आपल्या केसांसाठी. मी गेले तीन चार महिने लावते आहे आणि खरंच केस गळायचे थांबलेत माझे. जर तुमचे केस गळत असतील ना तर हे तेल नक्की बनवून बघा तुम्ही, तुम्हाला फरक नक्कीच पडेल. ऑलमोस्ट तेल बनवून ना तयार आहे आपलं. आता असं एकदम कलर चेंज झाला आहे तेलाचा, तर या स्टेजला ना गॅस बंद करायचा आणि असं गरम तेल न काढून घे, ते थंड झाल्यानंतर ना गाळणीने किंवा कापडाने काढून घ्यायचं एका काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये. तर आता इथे माझं तेल बनवून झालं आहे, मी गॅस बंद करते आणि अशीच कढई ठेवून देणार जोपर्यंत की ते थंड होत नाही. आणि जे बाकीचे आपले इन्ग्रेडियंट्स आहेत ना त्याचासुद्धा अर्क त्या तेलामध्ये उतरेल. तर तुम्ही बघू शकता तेलाचा पहिला कलर कसा होता आणि आता कलर कसा झाला आहे. तर त्यानंतर ना मी कढई तशीच ठेवली कारण ती थंड व्हायची बाकी होती आणि उद्याच्या नाश्त्याची तयारी करते, म्हणजे इडली वगैरे बनवायचं होतं. तर इडलीचं पीठ इथे बनवण्यासाठी ना मी तांदूळ आणि डाळ भिजत टाकते. तर तीन तां तीन वाटी तांदूळसाठी ना दीड वाटी डाळ असं मी याचं साहित्याचं मोजमाप करून घेते आणि तेच भिजू घालते. आणि आता गरमी चालू झाली आहे त्यामुळे पीठ पटकन फर्मेंट होतं. थंडीमध्ये एवढं पटकन फर्मेंट होत नव्हतं पीठ, त्यामुळे आपल्याला काही काही जुगाड करायला लागायचे. पण आता उन्हाळा चालू झाला आहे तर फी पीठ लवकर फ फर्मेंटसुद्धा होतं. आणि आपल्याला जर अजून लवकर पाहिजे असेल ना तर जेव्हा आपण डाळ आणि तांदूळ भिजायला टाकतो ना तर त्याच्यामध्ये एकच चमचाभर ना मेथीदाणे टाकायचे. मेथीदाणे ना उष्ण असतात तर त्यामुळे पीठ लवकर फर्मेंट व्हायला मदत होते. तर जर तुम्हाला लवकरच हवे असतील ना तर तुम्ही त्याच्यामध्ये मेथीदाणे ॲड करू शकता, जेणेकरून ते लवकर भिजेल आणि पीठ लवकर फर्मेंट होईल मेथीदाण्यामुळे. तर आता मी सगळे तांदूळ आणि डाळ जे आहे ना आपण घेतलेलं तर ते स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घेते, कारण तांदूळ जे आहेत ना तर ते रेशनचे तांदूळ आहेत त्यामुळे ते तीन चार वेळा धुवून घ्यावेच लागतात, त्याच्यामुळे थोडंसं घाण वगैरे असते तर त्यामुळे. आणि आता मी इथे या स्टेजला ना याच्यामध्ये तांदूळामध्ये ना थोडेसे मेथीदाणे घातले, तुम्ही बघू शकता. तर आता हे मस्त असं झाकून ठेवते, एकावर एक ठेवणार, कारण जेणेकरून खालचं जर भिजलं तर ते वरती येणार नाही फुगल्यानंतर. आता असं साईडला ठेवून देते याला. आणि आता आपण जे तेल बनवलं आहे ना ते थोडंसं मिक्स, त्याचे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना फुलं वगैरे तर ते थोडेसे हलवून घेणार.
ते थोडंसं वेगळं करून घेते. तुम्ही बघू शकता तेलाचा कलर किती चेंज झाला आहे मागाचीपेक्षा. तर आता मी या भांड्यावरनं असा पातळ असा कपडा टाकून घेतला आहे आणि पातळ कपडा यासाठी घेतला आहे की तेल पटकन आपलं खाली येईल आणि गाळणीतून एवढं पटकन येणार नाही, कारण आपण त्याच्यामध्ये ना मेथीदाणे आणि कलोंजी घातले त्यामुळे ते गाळणीमध्ये अटकू शकतं. तर त्यामुळे पातळ असा कपडा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये सगळं जे तेल केलं होतं ते ओतून घेणार आणि पिळून घेणार. तेल बनवताना ना प्रयत्न करायचं की आपण लोखंडाची कढई किंवा लोखंडाचं टोप वगैरे घ्यायचा, जेणेकरून त्याचंसुद्धा बेनिफिट्स आपल्या तेलामध्ये उतरतात. लोखंडाच्या कढईमध्ये लोह असतं, सगळ्यांना माहिती आहे, आणि तेल त्याच्यामध्ये जर ते उतरलं तर अजून आपल्या तेलांमध्ये एक बेनिफिशियल गोष्ट ॲड होते. तर त्यामुळे लोखंडामध्येच हे करायचं. आपण कधी मेहंदी भिजू घालताना लोखंडाच्या भांड्यामध्येच घालतो, तर तसंच तेलसुद्धा तसंच करायचं. तर आता मी छान असं पिळून घेते. इथे तुम्ही बघू शकता तेल किती वेगळा कलर झाला आहे आणि निघतंय. तर याच पद्धतीने काढून घ्यायचं तेल. आणि जे ह्या कपड्यामध्ये राहतं ना उरलेलं, जे आपलं त्याच्यामध्ये आपण टाकलेलं साहित्य होतं, तर या कपड्यामध्ये राहतं आणि त्याला थोडंसं ना तेलसुद्धा लागून राहतं. एका आपल्या हेअर अप्लायचं तेल लाव राहू त्याच्यामध्ये राहतं, तर ते सुद्धा आपण नंतर आपल्या केसांना लावू शकतो. आता मी तेल बनवून झाले, आता या काचेच्या जारमध्ये ना काढून घेते आणि तुम्ही बघू शकता केला तेलाचा कलर, असं वाटतं हे तेल याचं मोहरीचं तेल आहे जे आपण खाण्यासाठी वापरतो. तर असाच कलर येऊपर्यंत आपलं तेल झालं पाहिजे, म्हणजे ते बरोबर आणि आपल्या केसांसाठी बेनिफिशियल आहे. तर असंच तेल झालं पाहिजे. तर हे तेल होण्यासाठी ना जवळजवळ एक दीड तास आपल्याला द्यावे लागतात, तेव्हा करून आपल्याला हे घरचं आणि छान असं तेल भेटतं. तर आता त्या फडक्यामध्ये मी बोललं तसं ते उरलेलं होतं ना, तर त्याच्यामध्ये तेल बाकी होतं, तर तेच मी केसांना लावून घेते, म्हणजे वेस्ट जाणार नाही. एका हेअर वॉश वेळेस आपण जे तेल लावतो तर तेवढं तेल याच्यामध्ये आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. बाय.